हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, S K mom's kitchen मराठीमधून मी माधुरी आपल्या सर्व खवय्यांचे परत एकदा आपल्या किचनमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आज आषाढी स्पेशल आपण इथे साबुदाणा करणार आहोत. त्याआधी स तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आप आषाढी एकादशीनिमित्त उपवासाचं छान साबुदाणा करूया. अगदी पटपट अशी छान मोकळी सुटसुटीत अशी खिचडी आज आपण साबुदाण्याची करणार आहोत. त्यासाठी इथे मी एक कप साबुदाणा अगदी छान मऊसूत असा भिजवून घेतलेला आहे. बघू शकता अगदी छान भिजलेला आहे, म्हणजे याची खिचडी देखील खूप छान मोकळी सुटसुटीत अशी होते. तर आता हा साबुदाणा अगदी छान भिजलेला आहे आणि यासाठी लागणारं साहित्य देखील मी इथे घेतलेलं आहे. तर आता आपण अगोदर हे शेंगदाणे आपल्याला मिक्सरला छान बारीक करून घालायचे आहेत आपल्या खिचडीमध्ये आणि यांना आपण थोडंसं जाडसर असंच घालूयात, म्हणजे ते खाताना दाताखाली आले की खूप छान लागते. तर आता अगोदर आपण गॅसवरती कढई ठेवूया आणि आता आपण इथं गॅ मिक्सरचं कोरडं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण हे एक वाटी भाजलेले शेंगदाणे आहेत, अगदी छान खमंग मी अगोदरच भाजून ठेवलेले आहे, कारण आपण रेसिपीमध्ये जर भाजत ठेवले तर खूप जास्त वेळ लागतो आणि रेसिपी देखील खूप मोठी होते. त्यामुळे मी अगोदरच सर्व पूर्वतयारी करून घेतलेली आहे. त्याचबरोबर आता यामध्ये आपण काही लाल मिरच्या देखील घालूयात, म्हणजे खिचडीला चव देखील खूप छान येते. तर यासोबतच आपण इथे पाच चार ते पाच तिखट लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. आता हे आपण मिक्सरला छान फिरवून घेऊया.
बघू शकता अगदी मस्त आपलं मिरच्या घातलेल्या आहेत, त्या देखील छान बारीक झालेल्या आहे आणि शेंगदाणे देखील अगदी मस्त आपल्याला हवे तसे छान बारीक करून घेतलेले आहेत. बघू शकता अगदी छान आता आपण हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. थोडंसं जाडसरच ठेवलेलं आहे, हे बघा थोडंसं जाडसरच आहे. तर आता आपण हे छान खिचडी करून घेऊया. तर इथे कढई देखील छान गरम झालेली आहे. तर आपण आता इथे खिचडीसाठी तूप वापरणार आहोत. आपली कढई छान गरम झाली. तर आता आपण कढईमध्ये तूप घालूयात. तर इथं दोन ते अडीच चमचे आपण छान घट्ट असं तूप घातलेलं आहे. आणि यामध्ये आपण उपवासाला जे चालत नाही ते साहित्य बिलकुल घालणार नाही, कारण यामध्ये जिरेही घालत नाही आणि कोथिंबीर देखील आपण घालणार नाही, कारण हा उपवासाचा साबुदाणा आहे. तरी मी इथे चार ते पाच हिरव्या मिरच्या अशा प्रकारे छान बारीक कापून घेतलेल्या आहे. आता आपण ह्या घालून घेऊयात. तुम्ही जर उपवासाला जिरे खात असाल तर यात जिरे घातले तरी देखील चालेल. आता आपलं तूप इथे गरम होत आहे. तूप छान आपण गरम करून घेऊया, म्हणजे आपली मिरची आणि आपलं साहित्य देखील छान. खूप जास्त हवा सुटलेली आहे बाहेर, त्यामुळे खिडकीची जाळी लावून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये कापलेल्या मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. मी इथं तूप वापरत आहे, तुम्ही हवं तर या तेलामध्ये देखील करू शकता. तुम्ही इथे शेंगदाण्याचं तेल देखील वापरू शकता. तर आता आपण हे छान मिरच्यांना व्यवस्थित परतवून घेऊयात, म्हणजे यांचा तिखटपणाही कमी होईल.
अगदी मस्त मोकळा सुटसुटीत साबुदाणा आज आपण करणार आहोत. तर आता मिरच्या अगदी व्यवस्थित आपण तळून घेऊयात, म्हणजे त्यांचा तिखटपणा कमी होतो आणि चवीला देखील खिचडीमध्ये छान लागतं. आता मिरच्या आपल्या इकडे छान तळत आलेल्या आहेत, बघू शकता अगदी मस्त कलर चेंज झालेला आहे. आता आपण हे थोडेसे जाडसर शेंगदाणे ठेवलेले आहेत ते घालून घेऊयात. आणि आपण काही शेंगदाण्याचा छान बारीक असं पावडर करून घेतलेला आहे, त्यामध्ये मी पाच ते चार ते पाच लाल तिखट मिरच्या देखील घातलेल्या आहेत. आता हा शेंगदाणे छान आपण भाजूनच घेतलेले आहे, परंतु आपण तेलामध्ये आणखीन छान थोडासा कलर चेंज होईल होईस्तोवर आपण छान खमंग असे तळून घेऊयात, म्हणजे ते परतच टेस्टी असे लागतील. गॅसची फ्लेम इथे आपण लो ठेवलेली आहे. आणि आपण हे छान मिक्सरला जे फिरवून घेतलेलं आहे शेंगदाणे आणि मिरची पावडर ते देखील आता घालूयात. आपले शेंगदाणेही छान फ्राय झालेले आहेत, अगदी मस्त कलर चेंज झालेला आहे, बघू शकता. तर आता आपण लगेच हे पावडर घालून घेऊयात. अगदी मस्त होणारी ही खिचडी आज आपण करत आहोत. चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपी थोडीशी जरी आवडली तर लाईक करा. तर आता आपण हे छान थोडंसं परतवून घेऊया, कारण आपण शेंगदाणे देखील भाजून घेतलेले आहे आणि मिरच्यांना देखील मी थोडंसं भाजूनच घेतलेलं आहे, त्यामुळे याला फार जास्त आपल्याला परतवत बसायची गरज नाही. अगदी सर्व पूर्वतयारी मी इथे करून घेतलेली आहे, त्यामुळे अगदी झटपट होणारी खिचडी आपण आज करत आहोत उपवासाची. इथे मी एक बटाटा छान उकडवून घेतलेला आहे, बघू शकता छान शिजलेला आहे. आता हा देखील आपण घालूयात. गॅसची फ्लेम आपल्याला इथे मंदच ठेवायची आहे आणि मंदच फ्लेमवर आपण आता हे छान बटाटे थोडेसे आपल्या तुपामध्ये परतवून घेऊयात, म्हणजे त्यांना देखील छान टेस्ट येईल. मी बटाटे ना अशा प्रकारे थोडेसे काप करूनच उकडून घेतलेले आहे, म्हणजे बटाटे लवकर उकडतात आणि अशा प्रकारे छान झटपट आपल्याला खिचडी देखील करता येते. तर हे बटाट्यांना आपण अगदी मिनिटभरच परतून घेऊयात. आता यामध्ये आपण मीठ घालूयात. तर चवीनुसार आपण यामध्ये एक चमचा मीठ घालूया आणि मीठ घालून आपण अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
म्हणजे आपले बटाटे, आपले सर्व साहित्य अगदी छान खमंग असं आपण इथे परतून घेतलेलं आहे. बघू शकता अगदी छान खमंग असं भाजलेलं आहे. आता यामध्ये आपण आपला छान भिजलेला बघू शकता अगदी छान मऊसूत असं साबुदाणा इथे भिजवून घेतलेला आहे. आता तो घालून घेऊया. अगदी झटपट होते. अगोदरच जर सर्व तयारी केली की लगेच पाच मिनिटात तयार होणारा हा साबुदाणा आहे. त्यामुळे तुमच्यासोबत देखील मी शेअर केलेला आहे. चॅनलवर कोणी नवीन आलं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली की लाईक देखील करा. तुमची लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे. तर आता या साबुदाण्याला आपण अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. बघू शकता आणखी आपल्याला हे दोन ते तीन मिनिटे छान साबुदाणा आपला वाफवून घ्यायचा आहे. म्हणजे आपला साबुदाणा छान पचनास जड देखील जात नाही आणि तो छान मऊ देखील होतो. तर अगदी व्यवस्थित आपण कमी गॅसवरच साबुदाणा छान वाफवून घेऊया. आता यावरती आपण झाकण ठेवूया. अगदी दोन ते तीन मिनिटभर आपण हा वाफवून घेऊया. तर साबुदाणा झाला की तुमच्यासोबत लगेच मी शेंगदाण्याचे आणि गुळाचे उपवासाचे लाडू करणार आहे. त्यासाठी मी इथे उपवासाची रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. अगदी दोन ते तीन मिनिट भरच आपल्याला हा साबुदाणा आता इथे वाफवून घ्यायचा आहे. म्हणजे हा पचनाला देखील अगदी सुलभ होतो, फार जास्त जड जात नाही. आणि आपण परत एक वेळेस छान मिक्स करून घेऊयात. अगदी छान मोकळा सुटसुटीत साबुदाणा खिचडी आज आपण बनवत आहोत. परत आपण थोडा वेळ इथे झाकण ठेवूयात.
अशा प्रकारे आपण अगदी छान रुचकर साबुदाणा आपल्या किचनमध्ये आज करत आहोत. आपल्या चॅनलवरती कोणी नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी अशा साध्या सोप्या रेसिपी घेऊन आपल्या चॅनलवरती येत असते. मी दररोज आपल्या चॅनलवरती लाईव्ह येत असते, तर आपण देखील नक्की जॉईन करत जा. चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करून नोटिफिकेशनचं ऑल ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे मी जेव्हाही लाईव्ह येईल किंवा रेसिपी माझी अपलोड होईल तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही देखील आपला व्हिडिओ बघू शकाल. अगदी थोडंसं आपण मिनिट ते दीड मिनिटभर आपण हे वाफवून घेऊयात, म्हणजे छान आपला शेंगदाणे आणि आपला साबुदाणाही छान फुलल्या जाईल आणि थोडासा मऊसूद देखील होईल. टाकले नाही. आणि यानंतर लगेच आपण ना शेंगदाण्याचे आणि गुळाचे लाडू देखील बनवणार आहोत. त्यासाठी साबुदाणा झाला की लगेच आपण दुसरी लाडू पण घेणार आहोत. त्यासाठी देखील मी इथे तयारी करून घेतलेली आहे. दोन वाटे इथे अगदी छान खमंग असे शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत. अगदी मस्त मंद गॅसवर भाजले म्हणजे आपण जो पदार्थ शेंगदाण्यापासून करतो ते देखील अगदी छान रुचकर असा होतो आणि टेस्टी होतो. म्हणूनच मी अगोदरच सर्व तयारी इथे करून ठेवलेली आहे. त्यासाठी लागणारा एक वाटी गूळ देखील मी इथे अगदी छान बारीक सुरीने असं कापून घेतलेला आहे. तर आता आपला साबुदाणा झाला की आपण दोन मिनिटांनी लगेच दुसरं लाडू देखील सुरू करणार आहोत. तर अगदी छान खमंग असे शेंगदाणे मी इथे भाजून घेतलेले आहेत. काही शेंगदाण्याचे आपण साल इथे राहिलेले आहे ते देखील मी इथे काढून घेणार आहे. तर पुढची रेसिपी देखील तुम्ही नक्की बघा. आता आपण आपला साबुदाणा छान इथं फुललेला आहे, अगदी छान बघू शकता, अगदी छान फुललेला आहे. कारण आपण अशा प्रकारे जर वाफ काढली म्हणजे साबुदाणा छान मऊ होतो, शिजला जातो आणि तो खायला देखील छान लागतो. बघू शकता साबुदाणा आपला छान मोकळा सुटसुटीत असं तयार झालेला आहे आणि बघू शकता किती छान फुललेला देखील आहे, ट्रान्सफर झालेला आहे. जर तुम्ही आणखीन मिनिटभर ठेवलं तर बिलकुल पूर्णच इथे ट्रान्सफर होईल आणि छान मऊसूद देखील होईल. अगदी मस्त अशी साधी सोपी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे फ्रेंड्स. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा. तर आता हा तयार झालेला आहे. आपण आता हा प्लेटमध्ये काढूयात.
तर आता आपण हा प्लेटमध्ये काढून घेऊया. अगदी मस्त मोकळा सुटसुटीत साबुदाणा खिचडी आज आपण बनवलेली आहे आषाढी एकादशी निमित्त. चॅनलवर कोणी नवीन फ्रेंड्स आला असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला देखील लाईक करा. तर आता गॅसची फ्लेम आपण इथे बंद करूयात. आपला साबुदाणा अगदी मस्त असा मोकळा सुटसुटीत झालेला आहे. इथे बघू शकता किती मोकळा साबुदाणा मी तुमच्या नजरेसमोरच केलेला आहे. अगदी मस्त टेस्टी असा साबुदाणा इथे तयार आहे. रेसिपी थोडीशी जरी आवडली असेल तर लगेच आपल्या रेसिपीला लाईक करा आणि तुम्ही देखील अशाच प्रकारे आषाढी एकादशीला मोकळा सुटसुटीत साबुदाणा करून नक्की खाऊ शकता. तर आता आपण हा प्लेटमध्ये काढलेला आहे. बघू शकता अगदी छान मऊसूद झालेला आहे, छान ट्रान्सफर झालेला आहे. बघू शकता असा आपला मोकळा सुटसुटीत साबुदाणा आज आपण बघितलेला आहे. तर आता आपली नेक्स्ट रेसिपी अगदी दोन मिनिटांमध्येच मी सुरू करणार आहे, तर तुम्ही देखील नक्की परत जॉईन व्हा. लगेच आपण इथे शेंगदाण्याचे लाडू करणार आहोत, त्यासाठीही मी पूर्ण तयारी इथे करून घेतलेली आहे. तर आपण लगेच पुढील रेसिपी आता सुरू करूया. लगेच रेसिपीला जॉईन व्हा दोन मिनिटांनी.